लॉ अँड ऑर्डर ठेवणं हे काम आपलं आहे, आपल्यावर जबाबदारी आहे. मी पोलिसांची चूक म्हणत नाही, पण नको त्याला संरक्षण पण तुम्ही देऊ नका, नाहीतर ह्या जिल्ह्यामध्ये असं काहीतरी घडेल जे पूर्वी कधीच घडलं नव्हतं, असं काहीतरी घडेल. कारण का आता मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये तीन तीन राणे निवडून आलेत. या कोकणामध्ये जर या मुसलमानांनी मस्ती करायचा प्रयत्न केला तर तुमचं शेवटचं अंड पण ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा या जमिनीमध्ये. मग काय होईल ते होईल. आपल्याला कुठे निवडणुकीचं आयुष्यभर कोणी लिहून दिलंय का ॲफिडेव्हिट की तुला आयुष्यभर निवडणुका लढवायच्या? नाही लढवणार, चल, पण तुला सोडणार नाही समोरच्याला, लक्षात ठेव. त्याला तुम्ही धर्मासाठी काही करू शकता, आम्ही नाही करू शकत का? आम्हाला कोणी लिहून दिलंय? किती वाजले? ही बोलायची संधी परत ह्या जिल्ह्यामध्ये होता कामा नाही. या लोकांनी वोट जिहाद केलेला आहे, लक्षात ठेवा. या निवडणुकीला, मागच्या निवडणुकीला हे एकत्र बाहेर पडले आणि एकत्र बाहेर पडून जे जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना पाडायचा प्रयत्न केला. त्यांनी माणसं मार्क करून ठेवली आहेत की उद्या काहीतरी जर झालं तर आम्ही नाही केलं.